नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 सप्टेंबर 2025 रोजीचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकाळी 104 क्विंटल, जास्तीत दर 6055 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5950 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारण या ठिकाणी अवकाळी 825 क्विंटल, जास्तीत दर 6215 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकाळलेले 740 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6410 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकाळलेले 644 क्विंटल, जास्तीत दर 6475 रुपये.